Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर सेवा समितीचा प्रचार संगमनेरमध्ये जोरदार सुरू असल्याचं आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील जे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत ते विश्वासराव मुर्तडक आणि डॉक्टर अनुराधा यांना या प्रभागातून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि अतिशय जोरदार हा प्रचार चालू आहे. तर संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून मैथिलीताई तांबे आता पूर्ण या जनता नगर परिसर पिंजून काढतायत आणि महिला वर्ग त्याचबरोबर जो मतदार आहे यांच्याशी संवाद साधताय. ताई, कसं बघताय या निवडणुकीकडे? बऱ्याच दिवसापासून आपला प्रचार चालू आहे.
खूप छान प्रतिसाद मिळतोय आम्हाला, लोकांचं भरभरून प्रेम सुद्धा भेटत आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की आमचा नक्कीच विजय होईल.
ही नगरपालिकेची निवडणूक चालू झाल्यापासून आपला महिला वर्गाशी, सर्वसामान्य माणसाशी हा तांबे परिवाराचा यापूर्वी संबंध राहिलेला आहे. आपण नवख्या जरी असला तरी तांबे परिवाराचं जे योगदान आहे हे कसं शहरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय?
खूप छान छान आठवणी मला सगळे समजून येतात ते जे डॉक्टर सुधीर तांबेंनी कामं केले त्याच्याबद्दल, जे पाणीचं पहिला पूर्वी जे खड्ड्यातून पाणी लोक काढायचे, जसे विश्वास काकांनी पण मागच्या वेळेस सांगितलं आपल्याला की खड्ड्यातून पाणी, महिला खड्ड्यात उतरून पाणी काढायचे, त्याचा आता त्यांना इतका छान वाटतं की आम्हाला नळ चालू केले की पाणी मिळतं, हे तर त्याचा खूप आनंद त्यांना सगळ्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसून येतोय.
जे आमदार आहेत आपले पती सत्यजित तांबे यांचे एक व्हिजन त्यांनी या संगमनेरकरांना मांडले आणि अतिशय या व्हिजनची संगमनेर शहरामध्ये जोरदार चर्चा आपल्याला पाहायला मिळते. कसं बघता?
आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. खूप छान आमचं त्याच्यावर अभ्यास पण चालू आहे, तर खूप चांगला प्रतिसाद लोकांचा आम्हाला ह्याच्यासाठी मिळालेला आहे. तो लवकरच आम्ही जाहीर करूच.
आपण पूर्ण संगमनेर शहर पिंजून काढलंय, मतदारांच्या काय भावना आहेत?
खूप पॉझिटिव्ह आहेत आमच्यासाठी, कारण लोकांनी आमचं परिवाराचं काम, आमचं परिवार म्हणजे आम्ही एकटे नाही आहोत, आमच्यासोबत जे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत किंवा हा जो मोठा परिवार आहे संगमनेर, सगळे संगमनेरकर जे आहेत ते सगळेजण खूप असे उत्सुक आहेत की ते आमच्या सोबत आहेत आणि खूप आनंदाने आमच्या साथ देत आहेत ते.
काय आव्हान कराल संगमनेरकरांना?
आव्हान मी एवढंच करेल की प्रगतीसोबत राहा. जी प्रगती अगोदर झाली आणि जी पुढे होणार आहे त्याच्यासोबत राहा, आमच्या सोबत राहा.
तांबे परिवाराचं या संगमनेर नगरपालिकेमधलं जे वास्तव्य आहे ते मोठ्या काळ राहिलेलं आहे, विकासाच्या मार्गावर राहिलं आहे. आपलं काय विजन आहे?
आमचं विजन आम्ही लवकरच जाहीर करू. संगमनेर 2.0 जो येईल तो आमच्या सर्वांचा, आमच्या पूर्ण टीमचा विजन असणार आहे तो.
नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालं, पहिला निर्णय काय असेल?
आम्ही लवकरच सांगू. धन्यवाद.
उमेदवार आहेत, विश्वासराव मुर्तडक हे माजी नगराध्यक्ष राहिलेले. काका, कसं बघताय या प्रभागाकडे आपण?
हा प्रभाग एकतर्फी झालेला आहे. या प्रभागातल्या सर्व नागरिकांनी निर्णय घेतला आहे, बाहेरच्या उमेदवारांना थारा द्यायचा नाही. त्यामुळे आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनुराधाताई सातपुते आणि विश्वास मुर्तडक आम्ही भरघोस मतांनी निवडून येणार होतो आणि मतदानाच्या दिवशी उत्साहाच्या वातावरणात मिरवणूक काढून सर्वजण गल्लीतले, प्रत्येक गल्लीतले नागरिक, महिला, तरुण सर्व मिरवणुकीने या ठिकाणी मतदानाला जाणार. त्यामुळे या आम्हाला कुठली शंका नाही. लोकांनी एकच ठरवलं, स्वाभिमानी जनता नगर, स्वाभिमानी प्रभाग क्रमांक 5, स्वाभिमानी चैतन्य नगर, स्वाभिमानी इंदिरानगर असं ठरवलेले मनोमय. त्यामुळे टेन्शन नाही काही.
स्वाभिमानी संगमनेर.
स्वाभिमानी.
काय वाटतं मतदारांना, काय आवाहन कराल?
मी मतदारांना आवाहन करेल की आमच्या संगमनेर सेवा समितीच्या सर्व मतदारांना सिंह या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.
निश्चितच या प्रभागामध्ये आपण बघितलं तर सिंह हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह या महिला उत्स्फूर्तपणे मतदारांपुढे ते चिन्हाचं या ठिकाणी घेऊन जात आहेत.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.